नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. 68 वर्षीय वृद्धाकडून 3 शाळकरी मुलींचा विनयभंग. सोलापूर इथं एका 68 वर्षीय वृद्धाकडून 3 शाळकरी मुलींचा विनयभंग करण्यात आला असल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मुलींना पाहून अश्लील वर्तन केल्याप्रकरणी या वृद्धावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी शाळेतील मुख्याध्यापकांनी दिलेल्या तक्रारीनुसार गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर या आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. आज त्याला कोर्टात हजर केलं जाणार आहे. या वृद्ध व्यक्तीनं शाळेत शिकणाऱ्या 13 वर्षीय 3 मुलींना पाहून अश्लील वर्तन केल्याचा आरोप करण्यात आला आहे. याच आरोपांतर्गत त्याच्या विरुद्ध Jail Road police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
ताबडतोब पोलिसांनी हे सेन्सिटिव्हिटी लक्षात घेऊन यात गुन्हे दाखल केलेले आहे. जेल रोड पोलीस स्टेशनला 48 तासाच्या आत ते चार्जशीट पण तयार केलेलं आहे आणि आज रोजी आम्ही आरोपी चार्जशीटसह आदरणीय कोर्टासमोर हजर करणार आहेत आणि यात आमची अपेक्षा आहे ताबडतोब केस पण आम्ही as a special case immediate आम्ही बोर्डावर घेऊन सुनावणी पण लगेच सुरू करण्याचा प्रयत्न आमच्याकडून चालू आहे.